सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनांतर्गत आगामी पावसाळ्याच्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापन आराखडा 2024 तयार करण्यात आला आहे. शहरातील नालेसफाई अंतिम टप्प्यात आहे. धोकादायक इमारतींचा सर्व्हे पूर्ण झाला असून अतिधोकादायक इमारती निष्कासनाची कार्यवाही सुरू असून अन्य धोकादायक इमारतींना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. अनधिकृत धोकादायक होर्डिंग्जवर कारवाई करण्यात येत असून मनपाने 7 होर्डिंग्ज निष्कासित केले असून मालकांनी स्वतःहून काढून घेतलेले 16 असे एकूण 23 होर्डिंग्जवर आजपर्यंत कार्यवाही करण्यात आली आहे. पुष्पराज चौक, जिल्हा परिषद समोर मंगलधाम इमारत सांगली येथील city command and control centre येथील अद्ययावत 24/7 कंट्रोल रूम कार्यान्वित करण्यात आली आहे. पूरबाधित परिसरामध्ये CCTV कॅमेरे कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. तसेच आयुक्त तथा प्रशासक यांच्या आदेशाने प्रभागनिहाय वॉर रूम स्थापन करण्यात आल्या असून पुराने बाधित होणाऱ्या विविध भागात अग्निशमन विभागाकडून जनजागृती करण्यात येत आहे व निवारा केंद्रे निश्चित करण्यात आलेली असून पुढील आठवड्यात कृष्णा नदीमध्ये बोटींची रंगीत तालीम आयोजित करण्यात आलेली आहे. संभाव्य पुराच्या अनुषंगाने बचावकार्य करण्यासाठी महापालिकेकडे यांत्रिक बोटी 7, life jacket 900, life ring, megaphone, Aska lamp, wireless संदेशवहन यंत्रणा, वॉकीटॉकी, नागरिकांना घर बसल्या प्रत्येक तासाला पाणी पातळी पाहण्यासाठी आपत्ती मित्र ॲप तसेच 24/7 तक्रार नोंदणी व निवारणासाठी संपर्क क्रमांक 70 660 40 330 31 32 इत्यादी आवश्यक यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे.